नकली आवाज काढून विचार बदलता येणार नाहीत असं Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या ए आय आवाजावर शिंदेंनी टीका केली आहे. तर Eknath Shinde यांची लायकी नाही अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी पलटवार केलाय. बाळासाहेबांच्या आवाजावरून टीका करण्याची त्यांची लायकी नसल्याचं aditya thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यांची लायकी कुणाल कामरानं दाखवली असा टोला aditya thackeray यांनी लगावलाय.
बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता, हा प्रभाव कालही होता, आजही आहे, उद्याही कायम राहणार आहे. कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी वि रुजवलेल्या विचारधारेचा आधार होता. जी विचारधारा जी आहे त्यांची, तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कुणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत.
बघा, त्यांची तेवढी लायकी पण नाहीये की मोठ्या साहेबांचा आवाज वापरून त्यांच्यावर टीका होऊ शकते. त्यांनी ती लायकी स्वतःला समजू पण नव्हे. चोरांनी तिकडेच राहावं जिथे चोर असायला पाहिजे. ती कुणाल कामरांनी त्यांना दाखवलेलं आहे. आता ते विचारतात रिक्षा कैसी पोहोची की तमिळनाडू.
आदित्य आदित्य हिंदी.
आणि मी काय, त्यांचे खासदार बोलले त्यांना साप.